नमस्कार. बार्शी तालुक्यातील गौडगावमध्ये जिल्हा परिषद शाळेमध्ये दिनांक सहा एक दोन हजार तेवीस या रोजी लहान मुलांचा आनंद बाजार करण्यात आला आहे. तो आनंद बाजार कशा प्रकारे आहे आणि शाळेमध्ये विक्रीसाठी काय काय आणलेलं आहे, आप- शाळेचे गुरुजी आपल्यासोबत आहेत, त्यांचं सर्वप्रथम नाव घेऊया आपण आणि इतर माहिती त्यांच्याकडून जाणून घेऊया. नाव सांगा.
या ठिकाणी दरवर्षीप्रमाणे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा गौडगाव येथे आनंद बाजार भरवण्यात आलेला आहे.
हां. हं. हां. हं.
मी दत्तात्रय खंडेराव पाटील, उपशिक्षक, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा गौडगाव.
हां.
या ठिकाणी सर्व विद्यार्थ्यांनी बाजारामध्ये मिळणारे सर्व साहित्य म्हणजे सर्व खाद्यपदार्थ आणलेले आहे.
हं.
वडापाव असेल, भजीपाव असेल, मिसळपाव असेल, गुलाबजामुन असेल, पॅटीस असेल, ढोकळा असेल, असं सर्व प्रकारचं खाद्यपदार्थ, स्वादिष्ट खाद्यपदार्थ या ठिकाणी त्यांनी आणलेला आहे. शिवाय मार्केटमध्ये उपलब्ध असणारे भाजीपाला आहे, मेथीची भाजी असेल, पालकाची भाजी असेल, पिं भेंडी असेल, गवार असेल, टोमॅटो, वांगे, कोबी, फ्लावर अशा विविध प्रकारच्या भाज्या या ठिकाणी विद्यार्थ्यांनी आणलेल्या आहेत. तसेच जे संक्रांतीसाठी लागणार, भविष्य काळ संक्रांत आहे चौदा तारखेला, त्यासाठी लागणारे साहित्यसुद्धा काही विद्यार्थ्यांनी आणलेले आहे. तसेच छोट्या छोट्या मुलांनी, इयत्ता पहिली ते चौथीची शाळा असल्यामुळे या मुलांनी विविध प्रकारचे छोटे छोटे पॉकेट, कुरकुरे असेल किंवा शेंगदाणे असेल, फुटाणे असतील, वाटाणे असतील, असे वेगवेगळ्या प्रकारचे की जेणेकरून बाजारामध्ये असणारं सर्व साहित्य शंभर टक्के या ठिकाणी उपलब्ध करून या विद्यार्थ्यांनी या ठिकाणी आणलेलं आहे. आणि या बाजारासाठी गावातील सर्व पालक उपस्थित आहेत, त्यांचे पालक उपस्थित आहेत. शिवाय त्या पालकांनी विद्यार्थ्यांना अगोदर नियोजन केल्याप्रमाणे साहित्य आणून दिलेलं आहे. या ठिकाणी या बाजाराचं उद्घाटन शालेय व्यवस्थापन कमिटीचे अध्यक्ष, महिला सरपंच पैकी करता येईल. शिवाय या सामाजिक कार्यकर्ते राहुल भट तसेच राहुल भट तसेच आमचे पत्रकार मित्रकार मित्र गुरव यांनीही या ठिकाणी उपस्थित राहून आमच्या बाजाराचं उद्घाटन केलेलं आहे. तसेच वेगवेगळे पदाधिकारी, ग्रामपंचायत सदस्य, शालेय व्यवस्थापन कमिटीचे सदस्य या ठिकाणी उपलब्ध होते. आणि या बाजारासाठी सर्व गावकऱ्यांनी शिवाय गेल्या दोन तीन दिवसापासून आमच्या शाळेतील सहशिक्षिका साठे मॅडम असतील, घोंगडे सर असतील, डोके मॅडम आणि आमच्या शाळेचे मुख्याध्यापक यांनीही यांनी यासाठी सहकार्य केलेलं आहे. आणि हा आनंद बाजार आज सहा एक दोन हजार चोवीस रोजी आमच्या शाळेमध्ये अतिशय आनंदात आणि उत्साहात साजरा केला जात आहे. हा बाजार कमीत कमी बारा वाजेपर्यंत चालण्याची शक्यता आहे. पालकांचाही उत्स्फूर्त प्रतिसाद आहे. व तरुण वर्ग असतील, हायस्कूलची मुलं असतील, ग्रामस्थ असतील, शिवाय पालक आणि महिला वर्ग मोठ्या मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहे. आणि दरवर्षी दरवर्षीप्रमाणे हा बाल आनंद बाजार साजरा करण्यासाठी सर्व पालकांचं सहकार्य लागलं, त्याबद्दल मी शाळेच्या वतीनं शिक्षक या नात्याने मी त्यांचा आभार मानतो. जय हिंद, जय भारत.
प्रतिनिधी राहुल गुरव.
मी स्वागत करतो. त्यांनी आमच्या आनंद बाजारामध्ये सहभागी होऊन आनंद वाढवला, त्याबद्दल त्यांचंही सहकार्य लाभल्याबद्दल त्यांचा आभार मानतो. चला चला चला, छान खरेदी चालू आहे बघा, व्यवस्थित चालू आहे, व्यवस्थित चालू आहे. चला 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 चला, पटा पटा खरेदी करा. ये कोण आहे? काय झालं? ठीक आहे, काय झालं? हो, इकडे इकडे सुट्टे पैसे तुम्हाला. बर बर बर, चला चला, सुट्टे पैसे असतील तर इकडे घ्या, आमच्यावर बसतो. राहिलेले कृषी साहेब, पांडुरंग, माझे मित्र लक्ष्मण, पालक उपस्थित राहिले, त्यांचंही शाळेच्या वतीने बसा की. गुरव साहेब कुठे गेलं? थोडाच मागायला. चला चला चला, ए गुरव साहेब इकडे या जरा. चला चला चला, खरेदी करा, चला. या ठिकाणी सर्व प्रकारच्या सूचना. चला. हा, या ठिकाणी शाळेचे शालेय व्यवस्थापन कमिटीचे माजी आजी अध्यक्ष यांनी आमच्या मुलांच्या आनंद बाजारात सहभागी होऊन आमच्या मुलांचा या ठिकाणी आलेले आहेत. त्यांचा त्रास होऊन जावा अशी मी त्यांना विनंती करतो. आनंद बाजारात सहभागी करण्यास सांगावा अशी मी त्यांना विनंती करतो.
या ठिकाणी उपस्थित असलेल्या पालकांचं मी शाळेच्या वतीनं स्वागत करतोय. या ठिकाणी नवीन पालक उपस्थित आहेत, त्यांचं सर्वांचंही मी स्वागत करतोय. या ठिकाणी अंगणवाडी सेविका उपस्थित झाले, हायस्कूलचे सर्व मुलं आणि मुली उपस्थित झाले. बघा काय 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 या ठिकाणी उपस्थित असलेल्या पदाधिकाऱ्यांनी सुद्धा माझी विनंती आहे त्यांना, त्यांनी सुद्धा काहीतरी खरेदी करून जावं आणि आमच्या मुलांच्या ज्ञानात भर पडावी अशी शाळेच्या आमच्या मुख्याध्यापकाच्या वतीनं विनंती.
ए थांबाय सर बघ. ए लाडू जरा सर बघलं जरा.
अरे हाच थोडं सनी हाच की थोडं त्याला दालच्या भात दाखव. अरे तो दाखवत असते. येड काही.